गुड मॉर्निंग सर्व विद्यार्थी मित्रांना. आनंदाची बातमी आहे की आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस यामध्ये एकूण पाच हजार पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ही मेगा भरती असणार आहे दोन हजार सव्वीसमधील. तर यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे, जसं की A N M, G N M, स्वच्छता निरीक्षक आहे, त्यानंतर आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, M P W, lab technician, lab assistant, A N M, G N M या सगळे पदं यामध्ये समाविष्ट असणार आहेत. मग ज्या विद्यार्थ्यांचं वेगवेगळे कोर्सेस कंप्लीट झालेले आहेत, ज्या पदाकरिता आपण पात्र ठरत आहात, त्यांच्या तांत्रिक विषयासहित बॅचेस अवेलेबल आहेत. ही तसेच तुम्हाला ही जाहिरात कधी येणार आहे, तर एक अंदाज या ठिकाणी आपण सांगणार आहोत की सध्या महानगरपालिकेची आचारसंहिता आहे जानेवारीपर्यंत, त्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका पार पडल्यानंतर म्हणजे साधारणतः मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. आपल्याकडे अभ्यासाकरिता तीन महिन्याचा कालावधी आहे, तर या तीन महिन्याकरिता अभ्यास करण्याकरिता आणि योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता ऑनलाईन बॅचेस म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता खाली जो नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल नक्की लाईक करा, इंस्टाला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. Okay, thank you.